त्यांच्याशी नाही बोलत, फक्त परतूशी बोलतो ना. परतू कुठे? परतू हाट बोलतो.
संध्याकाळचे येते 7 बसला.
हो, दररोज जाते का? आजच गेले?
नाही, दररोज जाते. नाही, राहू दे.
राहू दे का? ही छोटीशी मदत आमच्याकडून.
असू दे.
राहू दे का? आज आपण आलेलो आहोत गारगावला. आज आपण बोलणाऱ्या कावळ्याला भेटलो आहोत आणि हे आहेत मुकणे परिवार. तुम्हाला तो कावला कुठे भेटला म्हणजे?
आम्हाला नाही, ते पोरांना आमचे सापडला झाडाखाली पडलेला. ते हे आणला तो.
बारीक होता का तेव्हा?
हा, बारीक होता.
पिल्ला.
पिल्ला होता. मग त्या हे आणला ना, त्याला खायला घातला. थोडासा लागेल होता त्याच्या वरची आणि पडलेला असेल ना तो.
वरून झाडावरून पडलेला असेल.
तर मग तो लागला, त्याला खायला घातला जे.